नमस्कार भाऊ.
नमस्कार सर.
हा, तुम्हाला काय त्रास होता?
सर, ॲक्च्युली माझ्या म्हणजे राईट साईडचा पाय तो कमरेमधून तर टाचेपर्यंत पेन करायचं, तर थोडंसं नॉर्मल फील झालं आहे मला.
अच्छा अच्छा किती टक्के आराम मिळाला तुम्हाला साधारणतः?
हो. ते पहिले भेटीत 50% म्हणू शकतो.
अच्छा, आजीलाही त्रास होता तुमच्या?
हा. आईची न कमरेखाली नस दाबली गेली होती. तर आईला पण आता घेतला तर आहे नाही त्यांच्या वयानुसार.
सायटिकाचा प्रॉब्लेम होता.
आजी, तुम्हाला किती आराम वाटतोय आता? वाटतोय ना आराम? पहिल्यापेक्षा चांगलं वाटतंय ना? भाऊ, तुम्हाला त्रास होता ना?
मला आहे ना मणक्याचा खूप त्रास होत होता. म्हणजे असं उभं जरी राहिलो तरी मणका खूप दुखायचा. बाईक चालवली तरी मणका खूप. पण मी तुमच्याकडे आल्यापासून, तुमची थेरपी घेतल्यापासून आता मला असं फ्री झाल्यासारखं वाटतंय.
Free झाल्यासारखं.
हो.
कुठून आलते आपण?
मनमाड सर.
मनमाड.
हो.
बरं, तुमच्यासारखे जरा कमरेचे, गुडघेचे काही त्रास असतो, तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगतो?
हो. तर एकदा विजिट देऊन बघा.
एक दिवस.
सर्वात पहिले मेडिसिन.
तुम्ही एकदा या बाहेर दुसरीकडे कुठं ऑपरेशन सांगितलं असेल, ते ऑपरेशन करण्यापेक्षा एकदा इकडे सरांकडे येऊन एकदा तुम्ही येऊन बघा, एकदा ट्रीटमेंट घेऊन बघा.
आणि महत्वाचं गणपत मावळकरच आहे.
जेणेकरून तुमचा
हा.
म्हणजे जेणेकरून तुमचा इकडे फरक
ते मेन्शन करणं गरजेचं आहे, गणपत मावळकरच आहे.
बाहेर हॉस्पिटलला ऑपरेशन सांगितलं असेल तिथं तुम्ही 2 लाख रुपये करण्यापेक्षा इकडे एकदा येऊन विजिट देऊन बघा.
वाटेत तुम्हाला भेटतील अजून भरपूर जण.
बरोबर, नक्कीच. काय आहे, आमच्याकडे काय कुठल्याही प्रकारचं मेडिसिन नाही.
हो.
बाकीच्या ठिकाणी तुम्हाला मेडिसिन किंवा इतर काही गोष्टी भेटतील, तर हे नॅचरल तुम्हाला विचारून विचारून केलं जातं.
बरोबर बरोबर
प्रत्येक वेळेला चार चार वखत विचारतोय आम्ही, कुठं दुखतंय का, काय होतंय, याच्या चाचण्या घेतल्या जात्या आणि त्याचमुळे तुम्हाला जास्त आराम मिळतो.
हो.
हो, ही गोष्ट महत्वाची आहे. आणि काय आहे ना, मेडिसिन नसल्या कारणाने जरा फरक आहे व्यवस्थित. मेडिसिनने काय होतं, ते हॅबिट होऊन जाते त्या गोष्टीची, हॅबिट होती त्या गोष्टीची.
ठीक आहे, नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद.
सर्व प्रकारचे उपचार करून थकला, एक वेळ Ganpat Maval पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या.